नाशिक येथील केशर कृष्णकांत कुमावत हिला टेबल मध्ये कांस्य पदक मिळाले ती महाराष्ट्रातून तिसऱ्या क्रमांकावर आली तसेच तिला नाशिकमध्येही पाच मेडल मिळाले आहेत तिच्या या यशामध्ये तिच्या शाळेच्या शिक्षकांचा सहभाग असल्याचे तिने सांगितले याबाबतची अधिक माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी दिली इट इज टू टू न्यू मिस केशर Krishnakant Kumawat from Swami Vivekananda Vidyalaya panchayati With exceptional power, precision and dedication, she secured five gold at district level and also earned a bronze medal at state level. An even bar, gold table, floor exercise, balancing beam, she had received four gold medals and all round apparatus at state level at Mumbai, that is in vaulting table, she has secured third place bronze medal. We are very proud of us. So let us all join to give her a round, give her a massive round of applause. Thank you. अक्षर कृष्णकांत कुमावत आहे मी जिमनॅस्टिक खेळते मला नाशिकमध्ये पाच गोल्ड मेडल भेटले आणि मी मुंबईला सिलेक्ट झाली आणि मुंबईला मला वॉल्टिंग टेबलमध्ये एक ब्रॉन्झ मेडल भेटते मला अजून प्रॅक्टिस करायची आणि सुद्धा गोल्ड मेडल घ्यायचं आहे माझ्या भारत देशासाठी ते दे प्रिन्सिपल आणि टीचर्स खूप सपोर्ट करतात आणि माझे कोच पण